मी आहे राज्यसभा. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. घटक राज्यांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह. सभासदांची निवड घटक राज्यांचे व केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभाकडून केली जाते. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. ते एकदम कधीच बरखास्त होऊ शकत नाही. दर 2 वर्षांनी एक तृतीयांश सभासद निवृत्त होतात व त्या जागी एक नवीन एक तृतीयांश सभासद येतात. सर्वांचा कार्यकाळ 6 वर्ष असतो. माझा कार्यकाळ 6 वर्ष आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे प्रसिद्ध प्रसिद्ध अध्यक्ष असतात. राज्यसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या 250 इतकी असते. सध्या 245 सदस्य संख्या आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे स्वतंत्र भारताची राष्ट्रपती. भारतीय राजघटनेमधील सर्वोच्च पद म्हणजे राष्ट्रपती. राष्ट्रपती होण्यासाठी भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. वयाची 35 वर्षे पूर्ण असावी. लोकसभा सदस्य होण्यासाठीची पात्रता असावी. कोणतेही लाभाचे पद धारण केलेले नसावे. तसेच कोणत्याही सभागृहाचे सदस्य असता कामा नये. राष्ट्रपती हा भारतीय सेनेच्या तिन्ही दलांचा म्हणजे भूदल, नौदल, वायुदल यांचा प्रमुख असतो. माझ्या नावाने पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ काम करतात, राज्यकारभार चालवतात. मी आपल्या पदावर 5 वर्ष राहू शकते. धन्यवाद.
मी आहे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सदस्य नसतात. मी लोकसभा व राज्यसभा या दोन्ही सभागृहातील निर्वाचित सदस्यांकडून निवडले जातात. माझा कार्यकाळ 5 5 वर्ष असतो. धन्यवाद.
अध्यक्षांची कामे आणि अधिकार. राज्यसभेचे कामकाज नियंत्रित करणे, राज्यसभांचे सभांचे अध्यक्ष स्थान भूषवणे, सभागृहाच्या कामकाजाबद्दलच्या नियमांचा अर्थ लावणे, गणसंख्या पूर्ण नसेल तर सभा तहकूब करणे, त्यांचे कामकाज चालवण्यासाठी आवश्यक असणारी गणसंख्या कोरम 1/3 10 असते. विधेयक सादर करणे, प्रश्न विचारणे, ठराव मांडणे या गोष्टींसाठी अध्यक्षांची औपचारिक संमती लागते. मी भारताचा नागरिक असावा. माझे वय कमीत कमी 30 वर्ष असावे. धन्यवाद.
धन्यवाद.